कारण काल ओबीसी उपसमितीची बैठक झालेली आहे त्या बैठकीमध्ये छगन गुल चांगलीच आक्रमक झाले तर पाहायला लागतो चुकीच्या पद्धतीने जात प्रमाणपत्र नको आणि शिवाय त्यांनी मराठा जो शब्द आहे जे आयमध्ये त्यावरती आक्षेप नोंदवला चालेल त्याचं कामच आहे दे तो म्हणजे सरकारला फडणवीस साहेबांना किती अडचणीत आणता येईल हे भुजबळ काम करतो की मराठ्यांचे सरकारचे मन जुळले नाही पाहिजे हे काम तो करतो आणि मराठ्यांचे आणि सरकारचे जर मन जुळले तर त्याचं भागत नाही कारण मराठी इमानदार आहेत मराठी मग काम करते सरकारच्या बाजूने राहते सरकार बी मग मराठ्यांच्या बाजूने राहून काम करतं आणि ते त्याला नको आहेत मग त्याला काय त्याचा स्वार्थ भागत नाही त्याला राजकीय पदं लागते मग ओबीसीच्या नावाखाली त्याला आणखीन काही हडपिता येतं मग ते राहत नाही ना त्याला वाटतं फक्त ओबीसीच त्यांचा संघ असला पाहिजे बाकीचा मराठा दलित मुस्लिम लिंगायत मायक्रो ओबीसी आदिवासी होळी बांधव हे त्यांच्यासोबत राहिले नाही पाहिजे या भूमिकेत तो आ, हमेशा काम करतो पण हे डाव आता देवेंद्र फडणवीस लक्षात आला आहे की हा याच्या स्वार्थासाठी फक्त ओबीसी ओबीशी करतो आणि आपल्यापासून बाकीच्या जातीत तोडायचं काम हे भुजबळने केलं आहे हे आता फडणवीस सुद्धा लक्षात आलं आमच्या ज्याला काही होऊ शकत नाही आणि आम्ही तो खूप रक्त जाळून मिळवलेला आहे त्याला जर एखादा फेरफार करून काही बदल करायचा प्रयत्न केला तर आम्ही मराठे करोडोच्या संख्येनं तुम्हाला रस्त्यावर दिसणार आहेत करोडोच्या संख्येनं जशास जास्तचं उत्तर मिळणार मग